रात्री पाऊस झाला मैत्रिणींनो आमच्या इकडं. सकाळ सकाळ साडेसात वाजलेत आता आणि असं एवढा पाऊस झाला, म्हणजे थोडाच झाला, जास्त नाही, पण बरं वाटतंय पावसामुळं. नमस्कार मैत्रिणींनो, या बटाट्याची चकली करायला आज या मदत करू लागायला आम्हाला. काय नाही म्हणलं, वर्षात येईपर्यंत सोलून ठेवते बटाटे अशी. चालले आमचं बटाटे बघा, बटाटे केवढे मोठे आंब्यासारखे दिसतात का नाही. आमची पिल्या मला बटाटे सोलू लागती. आता यायला लागलेत वर्षात आहे, तोपर्यंत मग बटाटे सोलून खिसून ठेवावे. बारा वाजत आलेत, जेवण करायचंय अजून, जेवण नाही. असे मस्त बटाटे उकडले, ते साल पटकन निघती. आणि मुद्दाम मोठे बटाटे आणले बरं का बाजारातून, दोन किलो बटाटे आणि एक किलो हा शाबू आपला रात्री भिजत घातला होता. आता ह्याचे करायचे खरवडे आम्हाला. वर्षाताई निघाली म्हणल्या घरनं, येतील आता, तोपर्यंत मी साल काढून घेते बटाट्याची. बटाट्याची चकली पण एकदम खुसखुशीत छान होती बरं का. कोणाला पाहिजे असेल त्यांनी सांगत जावा. नंबर घ्या एक्क्याण्णव बहात्तर एकाहत्तर अठ्ठावन्न बारा. पाहिजे असेल तर टाका ऑर्डर. घरगुती पद्धतीने आपलं सगळं स्वच्छ चांगलं बनवून मिळेल, आहे का नाही पिल्या? आमच्या पिल्या सुट्टी आहे तोपर्यंत मदत करते मला. वर्षात येईपर्यंत म्हणलं सोलू लाग मला. वर्षाताईला म्हणलं आता कंटाळा आलाय मला वस्तीवर जायचा, तुम्ही या आता गावात. आता त्यांच्यात कसं गेलं म्हणजे बायका सगळ्या करू लागत्या, थोडंसं जायला त्रास होतो उन्हाचा. तिकडं केलं तर सगळेजण मिळून मिसळून उरकतंय पटकन. तिथं मग आम्हाला दोघीलाच करावं लागतंय.
खिसणी घेऊ का?
आता आपण बाहेरचं घेतोय म्हणल्यावर आपण आपलं आपलं आपलंच केलं पाहिजे, आहे का नाही? घरचं असतं म्हणजे वेगळं पडतं. रोज कुणाला करा म्हणायचं, होईल तसं करायचं आपलं. हा त्या निवळ आडमुठ आहे. आले आमच्या वर्षात आहे, चाललंय चकली करायचं बटाट्याची. जड जात आहे का हो?
जड जातंय, काय करायचं?
हिरवी मिरची, बटाटा, साबुदाणा घालून चकली बटाट्याची मस्त पैकी अशी करतोय आज सावलीला. आज पण उशीर झाला आम्हाला. बटाटे चकली करायची म्हणलं की उशीर होतोय का बरं?
काय बनवलं?
बाकीचं उरकतंय. काल अकरा नंतर कुरवड्या करून घरी आलो.
हम्म. उशीर झाला म्हणजे उशीर.
आज झाला उशीर.
रात्री पाऊस आलता आम्हाला.
रात्री पाऊस आला आमच्याकडं.
लईच निवांत मग काम चाललंय.
चटण्या करायच्यात आम्हाला अजून. चटण्या मागितल्यात गावातल्या माणसांनी.
पॅकिंग राहिले अजून.
पॅकिंग करून ठेवायची म्हणजे पुढं द्यायला बरं पडतं, परत वेळ मिळत नाही. समोर तिथं असंही कर. हे काय करलं एवढं मग
स्टॉप कर व्हिडिओ, ती घाल लगेच.
लयच का नाही.
आवाज येत.
पलीकडच्या साईडला येऊ का?
मी जाते आता दोघी दोन चार शेवया परत पुन्हा जाणार.
काय करू?
एकीलाच हाताला हे होईल. वार आज लय सुटलेलं.
सुटतंय ते.
पिल्याचं तोंड कसं होतंय पिल्या? लेकराला फरशी पुसायला लावली.
काय लेकरू नुसतं भांडी घासलं म्हणून म्हणते मी नाही फरशी पुसणार.
थांब, बंद कर, बंद. आता हे खाली ठेवलं तरी भरा भरा होत. मोठ्या चकली
चकली दाव अक्षरा.
करायला सुरुवात आहे तशी.
उशीर झाला का ते बी जड जाते.
नेलपेंट लय चमकीचं लावलेलं आहे.
अगं पापडाची बेलणी काल दिलती दादाच्या.
कुठं? होय.
गेल्या वर्षी बेलणी केली होती पापड दिली नाही ती मला.
बाबा जेवला का?
होय होय.
काय खाल्ला?
चपाती मटकी.
होय.
बटाटा अजून पाहिजे. पाऊस पडला का लई?
लेस काढली काय साडीची? कशी झाली चकली दाखव. लय जड जाती बाबा. खूप डोक्यात आहे.
शिरा बघ की.
काय तू?
हसा. बटाटे जड जात वर्षात तर हात लाल भडक झाले.
हात दुखायला लाल झाला. खारवडच लय गिरायकाला खावडते.
सारखी खारवडी मागते ती वेपर्स. आणि जसं हीच खारवड आणि बटाट्याचे पापड करतोय ना, तसं ती वेपर्स कोण आपल्याकडनं वेपर्स कोण नेले का?
हम्म हम्म.
कोणीच नेले नाहीत वेपर्स. चकली बटाट्याची उपवासाची आणि पापड्या सुद्धा नाही त्या कोण जास्त नाहीत.
चकली पाहिजे आणि
चकली आणि ती बटाट्याचे पापड इतकी टेस्टी लागतात खायला ना. आता केलेले किती वेळा पापड केले, सगळे संपले, काय सुद्धा राहिले नाही. आता अजून करायचे, अजून दोघीने मागितले बटाट्याचे पापड. पण आज काय झालंय, आभाळ येतंय लय. रात्री जरा पाऊस झाला,
त्याच्यामुळं काय निवांत चाललं होतं, पण केली चकली.
गहू टाकले ते अजून काल भिजायला कुरवड्या करायच्या परत अजून. चकली काय गोल येत नाही बरं का, कारण का जड जे जाते जास्त, पण टेस्टी बी तेवढीच लागते खायला. बस झालं. किती मिनिटात झालं?